आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि आज आहे कार्तिकी देवउठणी एकादशी. त्यामुळे बघा आज आपल्याला काही विशेष खास उपाय करायचे आहेत आणि आज तुम्हाला संध्याकाळी कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे आणि मी ज्या ठिकाणी सांगते त्या ठिकाणी आज कार्तिकी एकादशी दिवशी तुम्ही नक्की दिवा हा लावायचा आहे. बघा जर तुम्ही एकादशी या तिथीला आणि विशेष म्हणजे बघा देवउठणी कार्तिकी एकादशीला आज या एके ठिकाणी जर दिवा लावला तर नक्कीच आपल्या आयुष्यामधले ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर वैवाहिक अडचणी काही तुम्हाला येत असतील, कौटुंबिक अडचणी येत असतील, नवरा बायकोंच्या नात्यामध्ये जर क्लेश कलह असेल, एकमेकांचं एकमेकांसोबत पटत नसेल किंवा बघा घरामध्ये मुलांची लग्न जुळत नसतील, शुभकार्य घडून येत नसेल, सतत शुभकार्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी येत असतील, मुलामुलींच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, नोकरी लागत नसेल तुम्हाला स्वतःला किंवा मग मुलांना हवं तसं यश मिळत नसेल, उद्योगधंद्यामध्ये व्यवसायामध्ये तुमची हवी तशी प्रगती होत नसेल, केलेल्या मेहनतीला जर तुम्हाला फळ मिळत नसेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी दिवा लावायचा आहे. आता बघा आज आहे देवउठणी कार्तिकी एकादशी, म्हणजे आज चातुर्मासाची समाप्ती होत असते. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होत असतो आणि देवउठणी कार्तिकी एकादशीला चातुर्मास हा संपत असतो. म्हणजेच काय तर विष्णू निद्रावस्थेत गेलेले असतात, या विश्वाचा कारभार ते महादेवांवर सोपवतात. आणि बघा आज कार्तिकी एकादशी दिवशी विष्णू हे निद्रावस्थेतून बाहेर येतात आणि या विश्वाचा कारभार ते स्वतःकडे घेतात. त्यामुळे बघा विष्णूंचे स्वागत करण्यासाठी म्हणून आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण जर तुमच्या कुटुंबावर तुमच्यावर विष्णूंची कृपा असेल तर तुमची भरभराट ही नक्कीच होते आणि लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरावर राहतो. त्यामुळे लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला विष्णूंची उपासना सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये खूप आर्थिक अडचणी तुमच्या येत असतील, व्यवसायामध्ये हवं तसं यश प्राप्त होत नसेल किंवा आर्थिक प्रगती होत नसेल तर विष्णूंची सेवा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे बघा आज एकादशी आहे, त्यामुळे हळदीचे उपाय करा, उंबरठ्याला लेपन करा, मुख्य दरवाजावर हळदीचं स्वस्तिक काढा, कारण हळद ही विष्णूंना अतिप्रिय आहे. आणि एकादशी तिथीला जर हळदीचे उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये करत असाल तर तुमचा गुरुग्रह मजबूत होतो. कारण जर तुमचा गुरुग्रह जर कमकुवत असेल तर कुठल्याच प्रकारची आर्थिक प्रगती होत नाही.
घराची भरभराट थांबते. कितीही कष्ट करा त्याचं फळ किंवा त्याचा मोबदला तुम्हाला मिळत नाही. कुठेतरी तुमचे पैसे अडकतात, कर्ज जे आहे तर ते वाढत जातं किंवा ते लवकर कर्ज जे आहे तर ते संपत नाही. उसने स्वतःचेच पैसे दिलेले असतात आपण आणि ते पुन्हा मिळायला देखील आपल्याला अडचणी येतात. म्हणजे अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणी तुम्हाला येऊ शकतात जर गुरु तुमचा कमकुवत असेल तर. त्यामुळे बघा, जर गुरु तुमचा मजबूत करायचा असेल तर हळदीचे उपाय एकादशी दिवशी न विसरता करायचे. यामुळे बघा विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो. हळदीमध्ये साक्षात विष्णूंचा वास असतो. त्यामुळे बघा हळदीचे रोप हे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत पवित्र आणि सकारात्मक रोप झाड समजलं जातं. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही आज हळदीचं रोप देखील घरामध्ये लावू शकता किंवा हळदीचे उपाय हे आपल्याला करायचे आहेत. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीची सेवा न विसरता करणे. एकादशीच्या दिवशी जर तुम्ही तुळशीची सेवा करत असाल, तुळशीसमोर दिवा लावत असाल तर ती सेवा विष्णूंपर्यंत पोहोचते. विष्णूंना जर प्रसन्न करून घ्यायचं असेल, विष्णूंची कृपादृष्टी आपल्या कुटुंबावर असावी असं वाटत असेल तर तुम्ही तुळशीची सेवाही करायलाच पाहिजे. तुळशीसमोर आपल्याला रोज संध्याकाळी दिवा लावायचा आहे आणि एकादशी तिथीला तर आपल्याला न विसरता अशा प्रकारे तुळशीसमोर दिवा हा लावायचा आहे, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही तुळशीची सेवा करता आणि तुळशीसमोर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप न विसरता करायचा आहे. त्यामुळे बघा तुळशीची सेवा जर तुम्ही एकादशी दिवशी केली तर नक्कीच विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे, त्यामुळे तुळशीची सेवा न विसरता करा. त्यामुळे नक्कीच घरामध्ये भरभराट होते, सुखसमृद्धी नांदते, लक्ष्मी अखंड वास करते. तर या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता मी तुम्हाला सांगते आज तुम्हाला संध्याकाळी कापूरसोबत कोणती वस्तू या एकादशी तिथीला घरामध्ये जाळायची आहे. तर थोडासा कापूर घ्यायचा. कापूर घरामध्ये जाळणं खूप महत्त्वाचं आहे आणि ज्या शुभ तिथी आहे त्या दिवशी कापराचा उपाय हा आपल्याला नक्कीच करायचा आहे. यामुळे घरातले दोष, नकारात्मक ऊर्जा या सगळ्या नष्ट होतात. त्यामुळे संध्याकाळची वेळ जी आहे ती महत्त्वाची आहे आणि या वेळेमध्ये कापूर हा जाळायचा आहे आणि आज एकादशी तिथी आहे, त्यामुळे ज्या त्या तिथीला अनुसरून जर आपण काही वस्तू कापूरसोबत जाळल्या तर त्याचे शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, कापूर घ्यायचा आहे. संध्याकाळी दिवा वगैरे लावला देवासमोरचा, तुळशीसमोरचा, की नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तर देवघरासमोर बसलं तरी चालेल. कापूर घ्या एखाद्या पणतीमध्ये, मातीच्या पणतीमध्ये घ्या आणि तो प्रज्वलित करायचा आहे.
आता हे प्रज्वलित होत असताना तुम्हाला पिवळी मोहरी या कापरामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरभर हा जो धूर आहे तर तो पसरवायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी मोहरी तुम्हाला घराच्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. पिवळी मोहरीच या ठिकाणी तुम्ही वापरायची आहे आणि हे सगळं पसरवत असताना आणि पिवळी मोहरी थोडी थोडी आपल्या घराच्या कोपऱ्यांमध्ये टाकत असताना तुम्हाला ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर नक्की तुम्ही पिवळी मोहरी आज कापूरसोबत जाळायची आहे. पिवळी मोहरी एकादशी तिथीला आपल्या घरामध्ये जाळणं हे अत्यंत शुभ फल देणारी ठरते. घरातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात, आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात. त्यामुळे बघा, घरामधली नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला आज कापूर आणि पिवळी मोहरी ही अवश्य आपल्या घरामध्ये जाळायची आहे. आज संध्याकाळी देवासमोरचा दिवा लावल्यानंतर देवघरातल्या मुख्य दिव्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक अखंड लवंग टाकायची आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर जो तुम्ही दिवा लावणार आहात त्यामध्ये पण चिमूटभर हळद आणि एक अखंड लवंग जे आहे तर ती न विसरता टाका. आज एकादशीचा शुभ दिवस आहे, कार्तिकी एकादशी आहे, त्यामुळे संध्याकाळी नक्की हा छोटासा उपाय करा. आता मी तुम्हाला सांगते आज तुम्हाला कुठे आवर्जून दिवा लावायचा आहे. मी पहिल्यांदा सांगितलं तुळशीसमोर तर न विसरता दिवा तुम्हाला लावायचा आहे. जो उंबरठा आहे तर तिथे पण एखादी पणती तुम्ही लावा, कारण विष्णू हे निद्रावस्थेतून बाहेर आलेले असतात आणि आपल्या घराकडे त्यांनी आकर्षित व्हावे, आपल्या घरामध्ये त्यांचे स्वागत व्हावे यासाठी आपल्याला एक पणती जी आहे ती आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील लावायची आहे. त्याचबरोबर बघा, आज तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही हळदीच्या झाडासमोर असा एक दिवा लावायचा आहे. जवळपास कुठे हळदीचं झाड असेल किंवा तुम्ही स्वतः घरामध्ये लावलेलं असेल तर न विसरता तुम्ही तिथे एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तूप वापरा किंवा तिळाचं तेल वापरा आणि असा हा एक दिवा तुम्हाला हळदीच्या रोपासमोर लावायचा आहे. त्या हळदीच्या झाडाला आपल्याला अक्षत, हळद कुंकू हे अर्पण करून घ्यायचं आहे, कारण हळदीच्या झाडामध्ये साक्षात विष्णूंचा वास असतो. सकारात्मक ऊर्जेने भरलेले हे झाड असते, त्यामुळे हळदीच्या झाडासमोर एक तरी दिवा आज तुम्ही लावा. जवळपास कुठे असेल झाड रोप तर नक्की तुम्ही असा दिवा लावायचा आहे. या दिव्याचं तोंड आपल्याला दक्षिण दिशा सोडून दुसरीकडे तुम्ही कुठेही करू शकता. आणि दिवा लावल्यानंतर या हळदीच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा जी आहे विष्णूंना, माता लक्ष्मीला बोलून दाखवायची आहे.
आता संध्याकाळी तुम्हाला वेळ नाही आहे हा उपाय करायला, तर आज दिवसभरात तुम्ही कधीही असा दिवा हळदीच्या झाडासमोर लावू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आज कार्तिकी एकादशी दिवशी सर्वांना हे उपाय करता येतील.